जय भारत, जय संविधान. मी शामराव जगताप. आपण पाहता Sangh Nayak News channel. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे डॉक्टर सेलचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर रामदास कुटे सर आहेत. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले आहे. या यशाबद्दल डॉक्टर रामदास कुटे सर काय म्हणाले हे आपण पाहणार आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर रामदास कुटे. मी राष्ट्रवादी डॉक्टर सेल शरदचंद्र पवार महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश सरचिटणीस पदावरती काम करतो. त्याचबरोबर जेजुरी इंडस्ट्रीयल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन अर्थात जेजुरी MIDCच्या जिमा या संस्थेच्या अध्यक्ष म्हणून काम करतो. नुकत्याच सार्वत्रिक निवडणुका झाल्या मध्यावधी आणि याच्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या उमेदवार संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे या जवळपास 1.5 लाखाहून अधिक मताधिक्यानं विजयी झाल्या. खरं तर याबद्दल सुप्रियाताईंचं आणि महाविकास आघाडीचं आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि विशेषतः बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणणाऱ्या सर्वसामान्य मतदारांचं या ठिकाणी मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. ही निवडणूक खरं तर वेगळी होती, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेली फूट आणि त्याच्यानंतर भाजपकडून देशभरामध्ये भाजपचा जो विजयाचा वागू होता आणि भाजपकडून आदरणीय पवारसाहेबांना लक्ष्य करून पवारसाहेबांचा बारामतीमध्ये पराभव करावा, पवारसाहेबांच्या उमेदवाराचा बारामती लोकसभा मतदारसंघात पराभव करून पवारसाहेबांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न भाजपकडून या निवडणुकीमध्ये झाला. मात्र बारामतीतील, विशेषतः बारामती विधानसभा आणि त्याचबरोबर इतर पाचही विधानसभा मतदारसंघातील सुजाण आणि स्वाभिमानी मतदारांनी हा प्रयत्न हाणून पाडला आणि सुप्रियाताईंना जवळपास 1.5 लाखाहून अधिक मताधिक्याने विजयी केलं. या निवडणुकीचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती अशी ही लढाई असताना त्याचबरोबर अनेक वेळा या निवडणुकीमध्ये सुप्रियाताईंच्या कार्यकर्त्यांना धमकावण्याचे प्रयत्न झाले. अनेक ठिकाणी पोलवरती कार्यकर्त्यांना काम करण्यामध्ये अडचणी आल्या. मात्र तरी देखील बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सर्वच मतदारांनी अत्यंत शांततेत आदरणीय पवारसाहेबांच्या गेल्या 60 वर्षाच्या राजकारणाबद्दल, पवारसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघात गेल्या 60 वर्षात जे काम केलं ह्या कामाच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न आदरणीय ताईंना एवढं मोठं मताधिक्य देऊन केलं. त्यामुळं ताईंचं अभिनंदन आणि विशेष म्हणजे स्वाभिमानी बारामतीकरांचं मनापासून आभार. आणि या निवडणुकीतून पुन्हा एकदा सिद्ध झालं की बारामती फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांची, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची आणि ताईंनी विजयाचा हा चौकार मारलेला आहे. आता ताईंना केंद्रामध्ये जाऊन खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी पार पाडायची. तर आजच्या लोकसभेच्या निवडणूक निकालाच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीची बाजू मजबूत दिसते. मात्र ही बाजू मजबूत बाजू उद्या जर निकालामध्ये बदलायची असेल तर महाविकास आघाडीला आदरणीय लोकनेते शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीचा जो समन्वय यावेळी निवडणुकीमध्ये दिसला, म्हणजे उमेदवाराचे वाटप असेल, उमेदवारी देणं असेल आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीने जी प्रचार यंत्रणा राबवली त्याच्यामध्ये जो समन्वय दिसला हे देखील एक यशाचं कारण आहे. आणि मला वाटतं की हे यश मिळालं याच्यामध्ये हुरळून न जाता अधिक समन्वयानं काम करणं गरजेचं आहे. एक 2-3 मतदारसंघांचा उल्लेख मी आवर्जून या ठिकाणी करेल की महाविकास आघाडीमध्ये समन्वय नसल्यामुळे त्या ठिकाणी महायुतीला फायदा झालेला दिसतोय. उदाहरणार्थ सांगलीची जागा असेल किंवा हातकणंगलेमध्ये देखील जो काही उमेदवारीमध्ये घोळ झाला आणि याचा फायदा महायुतीने उचलला, त्यामुळं समन्वय ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर संविधानाबद्दल जे रक्षण करण्याचं काम महाविकास आघाडी करू शकते, त्याचबरोबर जातीय सलोखा महाविकास आघाडी राखू शकते, हा विश्वास मतदारांनी या मतपेटीतून व्यक्त केलेला आहे. तो विश्वास जपणं हे देखील महाविकास आघाडीचं काम आहे. आणि म्हणून सामाजिक सलोखा ठेवणं, त्याचबरोबर संविधानाच्या रक्षणाची खबरदारी घेणं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांचे जे मूलभूत प्रश्न, बाजारभाव असेल, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव असेल, सोयाबीन, कांदा किंवा इतर प्रश्न असतील, इथेनॉलसारखे प्रश्न आहेत, याच्याबद्दल महाविकास आघाडीला पुन्हा एकदा मतदारांना विश्वास द्यावा लागेल आणि याच्यातूनच विधानसभेवरती महाविकास आघाडीचा झेंडा लागू शकतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीतील सर्वच कार्यकर्त्यांना, नेत्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की महाविकास आघाडीचा आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा सर्वात मोठा आणि आश्वासक चेहरा कोण असेल तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार आहे. जेव्हा काही सगळं संपलेलं असतं तेव्हा शरद पवार उभा राहतात आणि संपूर्ण वातावरण बदलून टाकतात. एवढा मोठा आश्वासक चेहरा आणि नेतृत्व आपल्याकडे आहे. प्रामाणिकपणे पवार साहेबांच्या विचारावरती श्रद्धा आणि निष्ठा ठेवून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी, कार्यकर्त्यांनो आपल्याला विधानसभेला देखील पुन्हा याच साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि साहेबांचा आश्वासक चेहरा घेऊन महाराष्ट्रावरती आलेलं केंद्राचा जो काही सापत्न भाव आहे हा दूर करायचा असेल, महायुतीला पुन्हा एकदा सत्तेवरून खाली खेचायचं असेल तर आपण आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली पवारसाहेबांसारखाच संघर्ष, ज्या पद्धतीनं साहेबांनी लोकसभा निवडणुकीमध्ये वयाच्या 83व्या वर्षी 100वर सभा आणि 45 डिग्री तापमान असताना देखील संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालून महाविकास आघाडीला एक प्रचंड यश मिळवून दिलं, तेच यश साहेब आपणाला मिळवून देऊ शकतात. कार्यकर्त्यांनी मात्र खंबीरपणे त्यांच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला प्रचंड आणि अभूतपूर्व यश मिळालं असं म्हणावं लागेल. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, त्याचबरोबर आपसारखे पक्ष असतील, महाविकास आघाडीमध्ये सहभागी झालेले सर्वच पक्ष, मग शेतकरी कामगार पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, इव्हन काही ठिकाणी प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं देखील महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना पाठिंबा दिला होता. या सर्वच पक्षांचे मी मनापासून अभिनंदन करतो, कारण महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या रूपानं खूप चांगलं यश या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं मिळालं. जे उमेदवार विजयी झाले त्या सर्वच उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यांना विजयी केल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम मतदारांचं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.